वडा बघू शकताय तुम्ही, अगदी मस्त असा वरतून मस्त असा क्रिस्पी झालाय आणि आतून मस्त स्पॉन्ज असा वडा आहे ना तुम्ही अगदी तर बघा अगदी वरतून खुसखुशीत आतून बघू शकताय खूप मस्त झालाय, जाळी खूप छान आलेली आहे. आणि हा वडा करायला जर म्हणाल ना तर अजिबात टेन्शनचं कामच नाहीये. जसं बाहेर बघा आपल्याला मेंदू वडा मिळतो ना तसाच हा उपवासाचा वडा झटकीपट करून तयार होतो. खायला जर म्हणाल ना तर इतका सुंदर लागतो आणि रेसिपी जर म्हणाल ना एकदम एकदम सोपी रेसिपी आहे. दह्यासोबत खाऊ शकता, मसाला दह्यासोबत किंवा चटणीसोबत कसाही खा, खायला तितकाच यम्मी लागतो. आणि मी ना तुम्हाला याची टेस्ट घेऊन सांगणार आहे. मस्त कुरकुरीत झालाय. लहान मुलं ना ती सुद्धा अगदी आवडीने खातील इतका मस्त झालाय. तिखटाचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेले आहे. दही आहे ना थोडंसं आंबट तिखट मस्त चव लागते आणि ही चटणी आहे ना अगदी चटपटीत झालेली आहे. जर तुम्ही आहे ना शाबूचं तांदूळ भिजत घालायला जर विसरला असाल ना तर हे अगदी परफेक्ट काम झालेलं आहे. विसरलाय तर बरंच झालंय, कारण तुम्हाला जर असा वडा जर करायचा असेल ना तर तुम्ही शाबूचं तांदूळ भिजत घालायचंच विसरून जाल. इतका परफेक्ट आणि सुंदर वडा होतो. भिजत घालायचं टेन्शन नाहीये आणि जास्त शिजत घालायचं सुद्धा टेन्शन नाहीये. परफेक्ट रेसिपी आषाढ एकादशीसाठी. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं घेतलाय हा बाउल, यामध्ये घालायची एक वाटी वरई आणि ही वरई आहे ना स्वच्छ निवडून घ्यायची आहे, मगच वापरायची. आता यामध्ये ना पाणी घालायचं आणि वरई ना चांगली धुवून घ्यायची आहे, जेणेकरून यावरती जर काही घाण वगैरे असेल ना ती वरती येईल आणि पाण्यासोबत निघून जाईल. करायला ही रेसिपी जर म्हणाल ना तर खूप सोपी आहे आणि अगदी इन्स्टंट तयार होती, वेळ लागत नाही जास्त. आता यातलं आहे ना बघा पाणी उपसून घेते आणि बघा अगदी थोडीशी घाण यावर आली आहे, ही दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि मग यातलं पाणी उपसून काढायचं. तर ही वरई ना दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली, पाणी काढून घेतले. आता इथं पॅन ठेवला, या पॅनमध्ये आपल्याला ही वरई आहे ना काढून घ्यायची आहे. सगळी वरई व्यवस्थित अशी काढून घेऊया.
आता यामध्ये ना पाणी घालून घेते. तर एक वाटी बघा वरई होती, त्यासाठी ना इथं एक वाटीच पाणी घेतले आणि जो बाउल होता ना तो स्वच्छ धुवून यामध्ये हे पाणी घालून घ्यायचे. इथं ना मीठ वगैरे घालायचं नाहीये आपल्याला, एक याची उकळी काढून घेऊया. तर बघा पाण्याला आहे ना हलकीशी उकळी आलेली आहे. आता या उकळीमध्ये ना मी इथं एक बटाटा आहे ना पाण्यामध्ये ठेवला होता, याची साल काढून घेतली आहे. हा बटाटा आहे ना आपल्याला असाच ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून काय होईल वरीचा तांदूळ सुद्धा शिजून निघेल आणि बटाटा सुद्धा छान असा शिजून निघेल. यावर आहे ना झाकण ठेवते आणि व्यवस्थित असं आहे ना शिजवून घ्यायचंय. अगदीच पचपचीत का हा भात करायचा नाहीये आणि अगदीच कोरडा करायचा नाही. कोरडा झाला तरी चालेल, पण अगदी पचपचीत शिजवायचा नाहीये. त्यासाठी पाण्याचं मेजरमेंट अगदी परफेक्ट ठेवायचं. आता आपण चेक करूया. तर बरोबर आहे ना 7 मिनिटं झाले आणि आहे ना बटाटा चेक करूया. ते बघा बटाटा सुद्धा आहे ना चांगला असा शिजलेला आहे आणि वरई आहे ना ती सुद्धा चांगली फुलली आहे आणि शिजली सुद्धा. गॅस बंद करूया. आता यातला बटाटा आहे ना तो जरा गरम आहे, तो काढून घेते एका साईडला. आणि बटाटा आहे ना अगदीच एकदम असा गाळ करायचा नाहीये. वरई सुद्धा बघा छान अशी मोकळी मोकळी झाली आहे, अगदीच पचपचीत झालेली नाहीये. ही वरई आहे ना थोडीशी थंड करून घेऊया. वरई थंड होती आणि बटाटा सुद्धा थंड करून घेऊया. तर पीठ आहे ना वरई आहे ना अगदी छान अशी कोमट झालेली आहे, एकदम थंड नाही करायची. हाताला जशी सोसवेल ना तसंच ठेवायचंय हे पीठ. आता यामध्ये ना जो उकडून घेतलेला बटाटा तो असा किसून घालायचा आहे. ते बघा सगळा बटाटा आहे ना चांगला किसून घ्यायचा आहे. यामध्ये ना गाठ अजिबात राहिली नाही पाहिजे. आणि आमच्या इथं कसं होते थोडीशी लाईट आहे ना कमी जास्त होतीये. आता इथं बघा अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, म्हणजे दाण्याचा कूट घेतलेला आहे. आता इथं ना बघा हिरवी मिरची घेतली आहे बारीक चिरून, इथं कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर कोथिंबीर थोडीशी जास्त घेतली आहे मी. चांगलं आहे ना मिक्स करून घ्यायचंय. आता याला आहे ना थोडंसं बाइंडिंग येण्यासाठी इथं बघा मी शाबूचं तांदूळ मिक्सर मधून काढून घेतले आणि हे सुद्धा आहे ना आपल्याला थोडं थोडं यामध्ये घालायचंय. शाबूचं तांदूळ जास्त घालू नका, नाहीतर मग काय होईल आपलं जे बॅटर आहे ना ते जास्त कोरडं होईल. आता यामध्ये ना चवीनुसार मीठ घालून घेणार आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचंय. आता हे बघा हे हलकंसं कोमट आहे म्हणून व्यवस्थित मिक्स करायला येते आणि याला चिकटपणा सुद्धा चांगला आलेला आहे. आपण यामध्ये बटाटा घातलाय ना त्याच्यामुळं. आणि याचा आहे ना चांगला असा गोळा मळून घ्यायचा आहे.
तर मी आहे ना याच्यामध्ये बघा शाबूचं तांदळाचं जे आपण मिक्सरमधून पीठ करून घेतलं होतं ना ते फक्त 2 ते 3 चमचेच घातले. एक वाटी मी इथं हे पीठ घेतलं होतं, त्यातलं थोडं राहिलेलं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. याचा आहे ना चांगला असा गोळा झाला पाहिजे. हे ना बघा मिश्रण जास्त होतं आणि मला त्याच पॅनमध्ये ना व्यवस्थित मळायला येत नव्हतं पीठ, म्हणून मी काय केलं इथं परात घेतली आणि परातीमध्ये ना चांगलं असं हे पीठ एकजीव करून घेतले. आता तुम्हाला जर आहे ना यामध्ये सेंधव मीठ घालायचं असेल ना तरी सुद्धा घालू शकता, किंवा सेंधव मीठ थोडंसं आणि जे आपलं रेग्युलर खातो ना मीठ ते सुद्धा घालू शकता थोडं थोडं. पण मी इथं एकच घातलून घेतलेलं आहे पीठ, म्हणजे एकच मिठाचा प्रकार इथं घालून घेतलाय मी. हे चांगलं आहे ना एकजीव झाले. आता हे साईडला ठेवूया रेस्ट करण्यासाठी. ते बघा चांगलं असं पीठ मुरलेलं आहे. आता मी काय करणार आहे, इथं हातावर आहे ना तेल घेतले, तेल असं हाताला आपण चोळून घ्यायचंय आणि यातला आहे ना अगदी थोडासा पोषण काढून घ्यायचंय आणि याची ना असं चांगला गोल करून घ्यायचाय. व्यवस्थित त्याला आहे ना मेंदू वड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. ते बघा परफेक्ट, किंवा अशी करंगळी घालायची आणि व्यवस्थित असं गोल करून घ्यायचं मधून, अजिबात चीर पडत नाही आणि थोडासा असा फ्लॅट करायचा आहे. ते बघा मस्त असा मेंदू वड्याचा शेप येतो याला. थोडासा आहे ना वरई आहे, शेवटी चीर त्याला जातेच, त्यासाठी असा व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा. मस्त असे आपले मेंदू वडे तयार होतात. आणि असेच आहेत ना सगळे मेंदू वडे मी बनवून घेते. करायला सोपे एकदम पडतात, इझी पडतात. आणि तुम्ही हा वडा आहे ना नवरात्रीला किंवा संकष्टीला सुद्धा करू शकता. बघा करायला अगदी झटकीपट आणि हे वडे आहेत ना खायला अगदी जसे आपले बाहेरचे मेंदू वडे मिळतात ना सेम तसेच होतात. फक्त करंगळी घालून घ्यायची आहे किंवा शेप देऊन घ्यायचा याला. आता हे बघा इथं मी काही वडे करून घेतलेत आणि हे वडे आहेत ना थोडे करायचे, लगेच फ्राय करायचे, करून ठेवायचे नाहीत. इथं तेल ठेवलंय गरम करायला आणि तेल आहे ना आपल्याला हलकसं गरम पाहिजे, जास्त कडकडीत गरम नकोय, नाहीतर काय होईल वडा आहे ना वरतून भाजला जाईल आणि आतून तसाच कच्चा राहील. तेल हलकसं गरम झाले, आता यामध्ये ना आपण हळूहळू हे वडे सोडून घेऊया. तर बघा तेलामध्ये ना अगदी तेल आहे ना अगदी कडकडीत गरम नको, या स्टेजवर आपल्याला तेल गरम पाहिजे. आता हे वडे वरईचे असल्यामुळे ना वरतून कोरडे पडू शकतात, त्यासाठी ना यावर असं तेल शिंपडून घ्यायचं.
वडा काय मस्त दिसतोय. तेलामध्ये ना वरईचा जरी वडा जरी असला ना हा, तरी बघा तेलामध्ये अजिबात फसकटला नाहीये. वडा आहे ना आपण टर्न करून घेऊया, म्हणजे काय होईल, वरची साईड सुद्धा आहे ना क्रिस्पी भाजून होईल. आणि हा वडा आहे ना तुम्ही कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता किंवा ना नुसत्या दह्यासोबत तर हा वडाला खूप सुंदर असा लागतो. तर माझ्या घरी फक्त दह्यासोबत खातात, पण दही आहे ना अगदी वेगळ्या पद्धतीचं असतं हे दही. चांगला पलटी अलटून पलटून हा वडा आहे ना भाजून घ्यायचा आहे. आणि तसंही बघा आपण यामध्ये ना वरीचं तांदूळ होतं ते व्यवस्थित शिजवून घेतलं होतं, त्याच्यामुळे काय होतं हा वडा आहे ना आतून स्पॉन्ज आणि वरतून असा मस्त क्रिस्पी होतो. वडे ना मस्त तळून झालेत, खमंग असे भाजलेत. आपण हे काढून घेऊया आणि तुम्हाला आहे ना एक झूम करून दाखवते. हे बघा व्यवस्थित असा भाजला गेला पाहिजे आणि व्यवस्थित तेल निथळून घेते आणि हे काढून घेते. दुसरी बॅच सुद्धा आहे ना तळून घेते व्यवस्थित. मस्त खमंग वडे तळून झालेत. आता याच्या सोबत तुम्ही चटणी करू शकता, पण मी करणार आहे अगदी वेगळं चटणी सुद्धा म्हणू शकता, मसाला दही सुद्धा म्हणू शकता. तर त्यासाठी ना इथं बघा एका वाटीमध्ये आपलं नॉर्मल दही घेतलेलं आहे. यामध्ये ना अर्धा चमचा साखर घालायची. आता ही साखर मी दळून वगैरे घेतली नाहीये, पण हे जे दही घेतलं होतं ना मी ते थोडंसं फेटून घेतलं होतं. आता हे दही थोडंसं आंबट आहे, त्यासाठी इथं साखर घातली. यामध्ये अगदी थोडंसं आहे ना लाल तिखट घालायचंय, अगदी थोडंसं घालायचंय. आणि ही आपली मस्त चटपटीत चटणी म्हणू शकता, चाट म्हणू शकता. तर इथं वडे तळून झालेले आहेत, चटणी बनवली आणि ही चटणी ना याचा व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे. खोबऱ्याची किंवा नुसती शेंगदाण्याची सुद्धा बनवू शकता. एकदा या पद्धतीने करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि अजूनपर्यंत माझ्या फेसबुक आणि इंस्टाग्रामला जर तुम्ही फॉलो केलं नसेल तर तिथं जाऊन सुद्धा तुम्ही मला फॉलो करू शकता. चला तर मग भेटूया परत एकदा मेजवानी जेवणाची.